गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरामध्ये महानगरपालिकेच्या वतीनं डांबरी रस्ते करण्याचं काम युद्धपातळीवर सुरू आहे. शहरातल्या लायकर टॉकीज ते ए एस सी कॉलेजपर्यंत रस्त्याचं काम सुरू आहे. रस्त्यावर पाणी असताना सुद्धा निकृष्ट रस्ते करतायत अशी तक्रार सामाजिक कार्यकर्ते संतोष हत्तीकर यांनी जिल्हाधिकारी अमोल येडगे तसंच महापालिकेचे आयुक्त यांच्याकडे केली आहे. इचलकरंजी शहरात रस्त्याचं डांबरीकरण करण्याचं काम युद्धपातळीवर सुरू आहे. काही ठिकाणी पॅचवर्क करण्याचं काम शहरातल्या गैबान कन्स्ट्रक्शन्स आणि पाटणी कन्स्ट्रक्शन्स यांच्याद्वारे केलं जाते. आज ए एस सी कॉलेज ते लायकर टॉकीज या ठिकाणी रस्ता करण्याचं काम सुरू आहे. खड्ड्यामध्ये पाणी असताना सुद्धा आणि तिथं धूळ आणि पाणी न काढता त्यावरच रस्त्याचं काम करण्याचं सुरू होतं. याची माहिती सामाजिक कार्यकर्ते संतोष हत्तीकर यांना मिळताच त्यांनी याची माहिती घेतली. रस्त्यामध्ये पाणी आहे, धूळ आहे, का काढत नाही, अशा निकृष्ट पद्धतीचे रस्ते का करता, असा सवाल विचारला. यावेळी तिथं असणाऱ्या कर्मचाऱ्यांनी उडवाउडवीची उत्तरं दिली. याची दखल घेऊन संतोष हत्तीकर यांनी या निकृष्ट रस्त्याच्या कामाची तक्रार जिल्हाधिकारी अमोल येडगे, आयुक्त ओमप्रकाश दिवटे यांच्याकडे ऑनलाईन केली आहे. तसंच महापालिका बांधकाम विभागाकडेही तक्रार केली आहे. शहरामध्ये सध्या मक्तेदारांद्वारे रस्त्याची कामं सुरू आहेत. यामध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार आहे. रस्ते निकृष्ट दर्जाचे बांधले जात आहेत. त्यामुळे रस्ते पावसाळा झाला की खराब होतात. त्यामुळे रस्ते पावसाळा झाला की खराब होतात, खड्डे पडतात. दरवर्षी करोडो रुपये खर्च करून रस्त्यासाठी पैसा खर्च करायचा, पण खड्ड्यात रस्ता की रस्त्यात खड्डा हे मात्र अजूनही समजू शकले नाही. सामान्य नागरिकांकडून मोठ्या प्रमाणात घरफाळा आणि कर वसूल केला जातो. त्या पद्धतीनं त्यांच्या कराचा उपयोग चांगल्या पद्धतीनं महापालिका करत नाही. त्यामुळे नागरिकांच्या पैशाचा चुराडा आणि भ्रष्टाचार मोठ्या प्रमाणात होत असल्याचा आरोप पर्यावरणप्रेमी आणि सामाजिक कार्यकर्ते संतोष हत्तीकर यांनी केला आहे. निकृष्ट कामाची तक्रार जिल्हाधिकारी आणि आयुक्तांकडे त्यांनी केली आहे. याची दखल घेतली नाही तर भविष्यात तीव्र आंदोलन करणार असल्याचा इशारा सामाजिक कार्यकर्ते संतोष हत्तीकर यांनी दिला आहे.